नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. राज्यातील दोनशे बेचाळीस नगर परिषदा आणि सेहेचाळीस नगरपंचायती पंचायती अशा दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी निवडणुका सुरू आहेत. निवडणुकीत छाननी पण पार पडली असून आता एकवीस तारीख ही उमेदवारी अर्ज परत घेण्याची मुदत आहे. सध्या सद्यस्थितीत पाहता सर्वच ठिकाणी अपवादात्मक परिस्थिती सोडली तर कुठं तिरंगी, चौरंगी, पंचरंगी, अष्टरंगी अशाच लढती दिस पाहायला मिळत आहेत. त्याला कारणही तसंच आहे. नऊ वर्षापूर्वी या निवडणुका पार पडल्या होत्या. त्यानंतर पाच वर्षे त्या निवडणुका झाल्यानंतर निवडून आलेल्या लोकांनी कारभार पाहिला आणि त्यानंतर त्यांची मुदत संपली आणि मुदत संपल्यानंतर जवळपास तीन वर्ष या नगरपालिका आणि नगरपंचायतीवर प्रशासकांचा कारभार होता. त्यामुळं जे स्थानिकची राजकारणात असलेली मंडळी आहे ती तशी बेकार अवस्थेतच होती असंच म्हणावं लागेल. आणि त्यामुळं यावेळी निवडणुकीची निवडणूक जाहीर झाली आणि निवडणूक अर्ज दाखल करण्यास प्रारंभ झाला त्यावेळेस सर्वत्र एकच झुंबड निवडणूक अर्ज भरणाऱ्यांची दिसून येत होती. साहजिकच इच्छुक ज इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं मग त्या भागातील आमदार, खासदार, पक्षातील जिल्हाध्यक्ष आदी वरिष्ठ मंडळींना तशी डोकेदुखीच ठरली होती. आणि मग यापैकी कोणाला उमेदवारी द्यायची, काय निकष लावायचे, हाही प्रश्न त्यांच्या समोर होता. आणि त्यातून मग आणि अनेक कार्यकर्ते आपल्या पक्ष आणि पक्षश्रेष्ठीवर नाराज पण झाले आहेत. आता <clears throat> हे कार्य यातील जे नाराज कार्यकर्ते आहेत त्यांनी तर आमदार आणि खासदार खालच्या कार्यकर्त्यांच्या कामासाठी नसतात असाही सूर आवळायला सुरुवात केली आहे. आणि त्यामुळंच मग अधिकृत उमेदवाराच्या विरोधात विरोधात बंडखोर पण असणार हे निश्चितच आहे. आणि यामुळं मग ही येत्या दोन डिसेंबरला होणाऱ्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत मग <clears throat> तशी काटेकीच टक्कर होणार असंच दिसतंय. यात जो खऱ्या अर्थानं त्या प्रभागातील मतदारांशी जो सतत जोडला गेलेला आहे, त्यांच्या सुखदुःखात तो कामाला येतो, येता जाता हाय हॅलो करतो, असाच उमेदवार निवडून मतदार देतील एवढं नक्की. आणि फक्त सुगी आली की चला अशा म्हणणारी मंडळी मग आपोआपच तोंडघशी पडतील हे तीन डिसेंबरला आपल्याला कळेल. आता प्रचार आजपासून गती घेईल असं दिसतंय, कारण परवा हरकती म्हणजे अर्जांची छाननी झाली, त्यात बऱ्याच ठिकाणी एकमेकांच्यावर हर आक्षेप पण नोंदवण्यात आले. त्या आक्षेपाचा पण निकाल काल सर्वत्र लागला आहे आणि त्यामुळं आता काही नाही, आता प्रचाराला लागायचं, मतदारांच्या गाठी भेटी घ्यायच्या, गल्लोगल्ली घरोघरी फिरायचं आणि मतदाराशी संपर्क साधायचा, एवढंच काम आता उमेदवारांना करावं लागणार आहे. उमेदवार मग आपले आपल्या भागातील समर्थक एकत्र करण्यास आता त्यांनी प्रारंभ केला असून मग मतदार याद्यावर परत एकदा दृष्टिक्षेप ते टाकत आहेत आणि मग कोण आपल्या प्रभागात मतदार आहे की नाही असे ठरवून मग ते त्यांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली. आश्वासनं तर प्रत्येक उमेदवार देणारच आहे, पण ते आश्वासन खऱ्या अर्थानं आपल्याकडून पूर्ण होतील का नाही याचाही विचार मतदार उमेदवारांना करावा लागेल. नाहीतर तुमच्या याच्यावर मोठं सर्व काही आणून देतो अशी स्वप्न दाखवून मतदारांना वेडं बनवण्याचं काम उमेदवारांनी करू नये. जे शक्य आहे तेच करेल एवढंच सांगावं आणि मग त्यावरच मतदार विश्वास ठेवतील आणि त्यांच्या पसंतीची मोहर त्या उमेदवाराच्या नावासमोर उमटवतील आणि ती मग तीन डिसेंबरला मत मतदान यंत्रातून बाहेर आलेली त्यांना दिसेल. आता कुठं कॉर्नर सभा घ्यायच्या, कुठं मोठ्या राज्यातल्या मोठ्या नेत्याची शहरात कुठल्या मध्यवर्ती ठिकाणी सभा घ्यायची यासाठीचं नियोजन आता त्या त्या शहरातील निवडणुकीचे जे काम पाहतायत ते करत असतील आणि मग एकदा हा जोर आता हळूहळू वाढत जाईल आणि दोन तो दोन डिसेंबर कायम पर्यंत कायम राहावा याची काळजीही प्रत्येक उमेदवारांना घ्यावी लागणार आहे. नसता आता सुरुवातीला धाव धावायचं आणि ऐन मतदानाच्या अगोदर एक दोन दिवस मग पाय हातपाय गाळून बसायचं असं करणारे उमेदवार पण निवडणुकीत असतात. तसं काही करू नका. मतदारांना आपल्या भावना, आपलं आपण काय करतो, काय करणार आहोत हे स्पष्टपणे सांगा आणि मग <clears throat> तुमचं तुमच्या पदरात भरघोस मतदान पाडून घ्या, एवढंच आज तुम्हाला सांगणं आहे. सध्या हिवाळ्याचा मोसम सुरू झाला आहे, त्यामुळं शालेय असो, महाविद्यालयीन असो किंवा स्पर्धांना सुरू झालेल्या आहे. नुकतीच येरमाळा येथील ज्ञानो ज्ञानोदय विद्यालयाच्या मैदानावर जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा पार पडली. या कबड्डी स्पर्धेतून मग राज्यस्तरावर निवडलेल्या जाणाऱ्या संघा संघासाठी किंवा राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी जिल्हा संघ निवड पण का करण्यात येणार होती. या स्पर्धेसाठी जवळपास सहा ते दहाच्या दरम्यान संघांनी सहभाग घेतला होता आणि <clears throat> स्पर् स्पर्धेत प्रत्येक संघानं आपलं कौशल्य दाखवलं. या स्पर्धा अगदी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या. स्पर्धेला जिल्हाभरातून आलेले संघातील खेळाडू, त्याचबरोबर ज्ञानोदय विद्यालय आणि येरमाळा गावातील विद्यार्थी आणि क्रीड कबड्डी शौकीन यांनी मोठी स्पर्धा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यातून मग जिल्हा कबड्डी संघ कसा निवडला जाईल आता काही दिवसातच कळेल. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी जमदाडे, तांदळे, त्याचबरोबर जिल्हा कबड्डी संघटनेचे पदाधिकारी आदींनी परिश्रम घेतलं होतं आणि त्यातून त्यातून त्यामुळेच ह्या स्पर्धा स्पर्धा यशस्वीपणे पार पडल्या. <clears throat> एकंदरीत पाहता वातावरण अगदी बहरून गेलेलं दिसून आलं होतं.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दोन हजार पंचवीसचा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
जोरदार पाऊस पडल्यामुळं थंडीचा <clears throat> कडाका जाणवणार असा अंदाज होताच आणि घडतंय पण तसं. सध्या राज्यभर थंडीनं नागरिकांना हुडहुडी भरली असून अनेक ठिकाणी अगदी पाच अंश सेल्सिअसपर्यंत पारा खाली उतरल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं साहजिकच आबालवृद्ध थंडीनं काकडून गेल्याचं दृश्य दिसत आहे. त्यामुळं जनजीवनावर पण त्याचा परिणाम झाला असून सकाळी नऊ पर्यंत रस्त्यावर अगदी तुरळक गर्दी असल्याचंच पाहायला मिळत आहे. अशी परिस्थिती सर्व राज्यभरात सर्वत्रच दिसून येत आहे. या थंडीला योग्य प्रकारे <clears throat> लढा द्या आणि थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे वापरा असं आरोग्य तज्ज्ञांचं म्हणणं असून आता अनेक भागात शेकोटी पेटवून मग त्या शेकोटीच्या आजूबाजूला बसून गप्पा टप्पाची फड रंगत आहे आणि मग यात नगरपरिषदाच्या निवडणुकाचं सुद्धा चर्चा होत आहे आणि ग्रामीण भागात येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा सुरू असल्याचं दिसून येत आहे. आता आपण इथंच थांबतोय. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.